संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad हा जिल्हा कारागृहामध्ये फोनवर बोलत असल्याचा आरोप झाला आणि त्याच फोनचा सी डी आर तपासला गेला पाहिजे अशी मागणी स्वतः shivraj bangar यांनी केलेली. माझ्यासोबत shivraj bangar आहेत. सर, काय सांगाल, walmik karad फोनवर बोलत असल्याचं देखील समोर आलं होतं, तसा आरोप प्रत्यारोप झाला, पण तुम्ही आता मागणी करता सी डी आरची.
निश्चितपणे महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांनी सांगितलं की त्यांच्यासमोर एका व्यक्तीला walmik karad याचा फोन आला होता. मग walmik karad हा फोन कुठून करतोय? जेलमध्ये तर ती फोनची सुविधा हा फक्त तुमच्या व्हेरीफाय नंबर सोडता कुणालाही नाही आहे. मग वाल्मिक कराडला ही सुविधा कोण देतं आहे? त्या जेलमध्ये जे काही फोन आहेत ऑफिशियल फोन, त्या फोनचा सी डी आर निघाला पाहिजे आणि त्या काळामधील जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण walmik karad हा जेलमध्ये बसून त्याचं गुन्हेगारी सिंडिकेट चालवतो आहे. गुन्हेगारी कारवाई त्याचे आजही चालू आहेत, लोकांना धमकवतोय, सो त्या त्या ठिकाणी त्यांनी साक्षीदारावर सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न क-, करू शकतो. त्यामुळे तो जो काही तो फोन आहे त्या फोनचे सी डी आर तपासले गेले पाहिजेत. कुणाकुणाला फोन झाले त्याची चौकशी झाली पाहिजे. त्या फोन ज्या व्यक्तीच्या ताब्यात आहे, ज्या अधिकाऱ्याच्या ताब्यात आहेत त्यांचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी आमचीही मागणी आहे.